सध्या मी उभा आहे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर. हे तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत ज्यांनी समतेचा मार्ग संपूर्ण देशाला दिला. कथा होती एकोणीसशे शतकातली, जेव्हा देशामध्ये जातीयवाद मोठ्या संख्येने फोफावत होता. त्यातच अस्पृश्य त्यांना अतिशय खालची आणि हीन वागणूक दिली जात होती. त्यातच जन्म झाला एका अशा महापुरुषाचा ज्याने पाच हजार वर्षाची गुलामी अवघ्या काही पन्नास वर्षातच संपवली. हा, ते नाव होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचच दशक आला एकोणीसशे वीस ते सत्तावीसचा, जेव्हा देशात अशी काही क्रांती घडली, ती क्रांती होती समानतेची, ती क्रांती होती समतेची, ज्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशातल्या पहिल्या पाण्याचा सत्याग्रह केला, तो म्हणजे महाडचा चवदार तळ्याचा. त्यानंतरच समानतेच्या हक्कासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिराचा सत्याग्रह केला. हा फक्त मंदिर प्रवेश नव्हता, तर हा ही लढाई होती समतेची. आणि त्यातच जन्म झाला तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी समता सैनिक दलाचा. समता सैनिक दलाने आपल्या विचारांच्या माध्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असोत किंवा बुद्धांच्या शांतीचा समतेचा संदेश असो, तो लोकांपर्यंत पोहोचवला. आज तेरा मार्च म्हणजेच जर आपण पाहिलं तर समता सैनिक दलाचा सत्त्याण्णववा वर्धापन दिवस आणि या वर्धापन दिनानिमित्त तमाम भारतीयांना सम्यक सदिच्छा. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत समता सैनिक दलाचे काही सैनिक असणार आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. सर, स्वागत आहे. काय सांगाल, समता सैनिक दलाचा आज वर्धापन दिवस आहे, कशा प्रकारे अधिक?
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना अनुसरून तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. स्थापना करण्याचा उद्देश बाबासाहेब आंबेडकरांचा असा होता की आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होत होते आणि त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी, आमच्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली. आणि याच समता सैनिक दलाच्या संरक्षणाच्या आधिपत्याखाली जो महाडचा सत्याग्रह झाला, त्या महाडचा सत्याग्रह एकोणीस आणि वीस मार्च या महाडचा सत्याग्रह समता सैनिक दलाने चांगल्या पद्धतीने हाताळलं. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी जे त्या काळचे जे रिटायर्ड अधिकारी, पोलीस अधिकारी असतील किंवा मिलिटरीवाले असतील, त्यांना चांगल्या पद्धतीनं त्यांचं फोर्स हाताशी घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची चांगली फोर्स निर्माण केली आणि त्याच धर्तीवर आत्ताही समता सैनिक दलाचं चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब या आज समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या आधिपत्याखाली चांगल्या पद्धतीनं संपूर्ण भारतामध्ये अनेक समता सैनिक दलाचे शिबिर निर्माण होतात, समता सैनिक दलामध्ये सहभागी होतात आणि चांगल्या पद्धतीने समता सैनिक दलाचं काम चालू आहे.
निश्चितच काही महिला देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. महिला सैनिक देखील जर आपण पाहिलं तर समता सैनिक दलामध्ये मोठ्या संख्येने पाहायला मिळतात. काय सांगाल, महिला स्त्री पुरुष समानता आपल्याला समता सैनिक दलामध्ये पाहायला मिळते, काय अधिक माहिती द्याल?
विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना माझं कोटी कोटी वंदन. आज या ठिकाणी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस या दिवशी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केलेला आहे आणि त्या सत्याग्रहाला पाठबळ देण्यासाठी किंवा संरक्षण करण्यासाठी समता सैनिक दलाची स्थापना केलेली आहे तेरा मार्च एकोणीसशे सत्तावीसला आणि आज त्याचा सत्त्याण्णववा वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत आहे. तर या समता सैनिक दलामध्ये सुरुवातीला सर्व पुरुष मंडळी होती, काही आपले सुभेदार होते, तर काही मेजर जनरल जे रिटायर्ड झालेले होते, पोलीस अधिकारी होते, यांनी यामध्ये सहभाग घेऊन समता सैनिक दलात सुरुवात सुरुवात त्यांनी केली. परंतु त्यानंतर समता सैनिक दलामध्ये किंवा आणखी जे काही आपला कार्यक्रम होता तिकडे महिला सुद्धा असतात. मग काही जर वेळ प्रसंग आला तर महिलांचंही संरक्षण करायला महिला हव्या आहेत आणि म्हणून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेने हा मोठा पायंडा पाडला आणि भारतीय बौद्ध महासभेने एक पाऊल उचललं की महिलांना सुद्धा प्रशिक्षण द्यायचं आहे आणि म्हणूनच महिलांना सुद्धा समता सैनिक दलामध्ये सामील करून घेतलेलं आहे. आणि त्या समता सैनिक दलाचं शिबिर घेतल्यानंतर त्याला एक एक प्रत्यक्ष कोड नंबर दिला जातो आणि त्या कोड नंबर प्रमाणे त्याचं नाव कायमस्वरूपी त्या ठिकाणी सैनिक म्हणून असतं. आणि बाबासाहेबांचा सैनिक, आताच येताना एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी सांगेन की मी येताना आता त्या ठिकाणी रिक्षेने आली, मी गावदेवीवरून ईस्टवरून, आणि येताना मी जेव्हा रिक्षेत बसली आणि मी त्याला पैसे द्यायला लागली रिक्षेवाल्याला, त्याने माझ्याकडून पैसे घेतले नाहीत, मॅडम तुम्ही जावा. म्हणजे या ड्रेसला किंवा ह्या युनिफॉर्मला किती इज्जत आहे किंवा किती मान देतात, सन्मान देतात, हे सगळं काही आहे ते बाबासाहेबांच्या पुण्याईने आहे. आणि त्यानंतर या समता सैनिक दलाला जर आणखी मान्यता कोणी दिली असेल तर आमचे समता सैनिक दलाचे अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी महिला आणि पुरुष यांना समानता दिलेली आहे. आणि प्रत्येक गावामध्ये, जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा हजार सैनिक व्हावेत, मग ते पुरुष आणि महिला दोन्हीही असावेत असा त्यांचा संकल्प होता आणि तो संकल्प आता पूर्ण होत आलेला आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शाखेमध्ये महिलाही सैनिक होत आहेत आणि पुरुष सुद्धा सैनिक होत आहेत. कारण महाडचा आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जे महाडचा सत्याग्रह झाला त्याच्या अगोदर जी अस्पृश्यता होती, बाबासाहेबांनी ही अस्पृश्यता दूर करण्यासाठी लोकांच्या आपण जवळ जात होतो पण ते आपल्याला जवळ घेत नव्हते. मग यासाठी जर आपल्यावर काही अन्याय अत्याचार झाला तर तो अन्याय अत्याचार झाला असताना पोलीस दल आपल्याकडे येत नव्हतं किंवा आपल्याला मदतही करत नव्हतं, कारण जी मोठी लोकं होती, बडी लोकं होती, त्यांच्या सांगण्याप्रमाणे ते सगळं करत होते. आणि म्हणून यासाठी माझ्या लोकांचं संरक्षण कोण करणार, आणि म्हणून त्यांनी ही समता सैनिक दलाची प्रॅक्टिस सगळ्यांना दिली, त्यांना एक शिबिर राबवलं, त्यामधून परेड घेतली आणि त्या परेडमधून लोकं आल्यानंतर त्यांना आपण कशा प्रकारे हँडल करू शकतो किंवा एखादा प्रसंग जरी आला तरी आपण त्या प्रसंगाला तोंड कसं देऊ शकतो आणि आपल्याला पोलिसांची सुद्धा गरज लागणार नाही. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समता सैनिक दलाची स्थापना केलेली आहे. मी धन्यवाद देईल त्या भीमराव साहेबांना की ज्यांनी आम्हा सर्वांना समानतेचा अधिकार दिला, अगोदर दिला तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, आणि त्यानंतर त्यांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांनी सुद्धा महिला आणि पुरुषांना समानता समानतेचा दर्जा दिलेला आहे, म्हणून मी त्यांनाही धन्यवाद देईल. आणि आजच्या या समता सैनिक दलाचा सत्त्याण्णववा वर्धापन दिन आहे. मी सर्व सैनिकांना या ठिकाणी मानाचा सॅल्यूट देईल. जय भीम, जय भीम, जय भीम.
निश्चितच जर आपण पाहिलं तर देशात कुठेही बुद्ध धम्माविषयी कार्यक्रम असतील तेव्हा आपल्याला समता सैनिक दल अतिशय शिस्तप्रियमध्ये आपल्याला पाहायला मिळते. कुठेही कुठल्याही प्रकारचा काही अनुचित प्रकार घडू नये याची पूर्णतः दखल जे आहे ते समता सैनिक दल आपल्याला नेहमीच आपल्या शिस्तप्रिय रूपाने घेताना पाहायला मिळते. ऊन असो पाऊस असो याची तमा न बाळगता समता सैनिक दल अहोरात्र समाजासाठी आपल्याला झटताना पाहायला मिळते. काही आणखी महिला असणार आपण त्यांच्याकडून जाणूया. काय सांगाल, जेव्हा वर्दी तुम्ही घालतात काय अभिमान असतो, काय भावना असतात?
सर्व सर्वप्रथम सर्वांना जय भीम. जेव्हा आम्ही वर्दी घालतो त्यावेळेला असं वाटतं की आमच्या अंगात बाबासाहेबच संचारलेत. आम्ही कोणालाही भेट नाही, निर्भीडपणे असे बाहेर पडतो आणि लोक आमचा रिस्पेक्ट करतात तेव्हा खूप छान वाटतं. तर मी सत्त्याण्णव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना मानाचा जय भीम करेन आणि सलामी देईन. जय भीम.
निश्चितच बाबासाहेबांनी सुरू केलेल्या या समता सैनिक दलात आज पाहिलं तर हजारो लाखोच्या संख्येने भीम सैनिक असतील, समता सैनिक दलाचे मेंबर्स असतील, तर काय सांगाल तरुणांनी कशा प्रकारे यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालं पाहिजे, तरुणांना काय सांगाल?
मी तर बोलतो सर, सर्वांना जय भीम आधी. तर बाबासाहेबांनी आपल्यासाठी केलेले हे तर आपण विसरलं नाही पाहिजे. तर प्रत्येक बौद्धांनी विचार केला पाहिजे की आपल्या घरातला एक एक सैनिक तयार एक का होईना तयार झाला पाहिजे आणि याची दखल आपण स्वतःहून घराच्या जो मेन व्यक्ती असतो त्याने घेतला पाहिजे आणि सैनिक आम्हाला जास्तीत जास्त संस्थेसाठी द्यावं, स्वतःचं संरक्षण करण्यासाठी द्यावं, बाबासाहेबांच्या संस्थेचं संरक्षण करण्यासाठी द्यावं, आपले जे काही लोक आहेत त्यांचं संरक्षण करण्यासाठी द्यावं, ज्या ठिकाणी अन्याय होत असेल त्या ठिकाणी आम्हाला संरक्षण देण्यासाठी आम्हाला मुभा मिळावी आणि आम्ही करू ते काम.
तयार झाला पाहिजे.
तर निळी टोपी म्हणजे क्रांतीचं निशाण आहे, निळी टोपी म्हणजे क्रांतीचं निशाण आहे. आणि आज आम्हाला जो काही आम्ही समता सैनिक दलाचा जो काही युनिफॉर्म घालतो तर खरंच आम्हाला आनंद होतो आणि आमच्या अंगात म्हणजे अंगाला काटे येण्यासारखं वाटतं. कारण का तर आमच्यामध्ये जसं आता ताईच बोलले की बा बाबासाहेब आमच्यामध्ये संचारतो त्याप्रमाणे तर प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि सैनिक प्रत्येक घरून दिला पाहिजे असं मी माझ्या केदारे कुटुंबाकडून सांगतो. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
निश्चितच आपण पाहिलं तर चौदा एप्रिल असू देत, सहा डिसेंबर असू देत, धम्मचक्र परिवर्तन दिवस असू देत किंवा महाडचं चवदार तळे, भीमा कोरेगाव अशा ऐतिहासिक जागेवरचं रक्षण करण्यासाठी नेहमीच आपल्याला समता सैनिक दल जे आहे ते मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळते. आणि भीम सैनिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये, महिला असतील, पुरुष असतील, लहान मुलं असतील, यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी आपल्याला समता सैनिक दल नेहमीच अहोरात्र मेहनत करताना पाहायला मिळते. तर या पवित्र दिनी समता सैनिक दलाच्या तमाम सैनिकांना शुभेच्छा देऊन आजचा हा कार्यक्रम इथे संपवतो. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.